नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. eknath shinde यांच्यासह 40 आमदारांनी बंड केल्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं होतं. त्यानंतर शिंदे यांच्या गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्हही बहाल केलं. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात ठाकरे गटाकडून दाखल करण्यात आली आहे. याच याचिकेवर 14 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार होती, पण आता ही सुनावणी पुढे ढकलली असून आता ती 17 सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील सुनावणीला तारीख पे तारीख मिळत असल्याचे बोलले जात आहेत. भाजपसोबत सत्ता स्थापन केलेल्या eknath shinde यांच्या गटाने आपल्याकडे असलेल्या आमदार आणि खासदारांच्या संख्याबळावर थेट शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावरच दावा ठोकला होता. यावर निकाल देताना निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिलं होतं, तर ठाकरे गटाला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह दिलं होतं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी गेले कित्येक महिने सुप्रीम कोर्टात सुनावणी झालेली नाही. त्यामुळे 14 ऑगस्टला होणाऱ्या सुनावणीकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे लक्ष लागले होते. मात्र आता न्यायालयाने ही सुनावणी जवळपास पुन्हा महिनाभर पुढे ढकलली आहे. ती आता 17 सप्टेंबरला होण्याची शक्यता आहे. या सुनावणीबाबत न्यायालयाच्या वेबसाईटवर तारीखही अपडेट करण्यात आली आहे.